प्रवीण स्वामी होते सा, साधारणतः तसं पाहिलं तर सगळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या सहसाचा मराठवाड्याचा एक मी दौरा नाही म्हणणार पण मराठवाड्याची भेट घेतली शेतकऱ्यांची भेट घेतली कारण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आजपर्यंत काय आसमानी संकट आलेलं नाही अशातला भाग नाही आपत्ती आलेली नाही अशातला भाग नाही परंतु वेळेची आपत्ती या या ही भयानक आणि भीषण आहे जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय हे दाखवणारी परिस्थिती आहे आणि मी तुमच्याशी आत्ता बोलतोय याही वेळेला मराठवाड्यात काही भागामध्ये जोरात पाऊस सुरू आहे या पावसाने हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास आता हा केवळ शेतकऱ्याचा घास नाही तर आपल्या सगळ्यांचा घास हा अतिवृष्टीने हिरावून घेतलेला आहे अनेकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत तर उद्ध्वस्त झालीच खरं वाहून गेलेली आहेत जे मुलं बाळ आहेत त्यांची दफ्तरं वया पुस्तकं अर्थी तसं पाहिलं तर आखा आयुष्य त्यांचं वाहून गेलेलं आहे आणि या संकटात भरीच भर म्हणून त्यांच्या डोक्यावरती कर्जाचं ओझ आहे आपल्याला आठवत असेल आता साधारणतः एक वर्ष होत आलं किंवा होईल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत होत्या तेव्हाही शेतकऱ्यांमध्ये असंतोष होता तो असंतोष एवढ्यासाठी होता की त्यांच्या हातामध्ये पीक होतं सोयाबीन वगैरे पीक होतं कापूस होता पण आत्ताचं सरकार तेव्हा होतं आणि हमीभाव देत नव्हते हमीभाव खूप कमी देत होतो म्हणून शेतकऱ्यांमध्ये रोष होता दुर्दैवाने आता असं झालेलं आहे की होत्याच नव्हतं झालं पीक जे हाताशी आलं होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे म्हणजे आम्ही गेलो तो दुसरा तिसरा दिवस असेल त्याच वेळेला ती पीक जी काही उद्ध्वस्त झाली होती ती सडली होती त्याचा वास येत होता शेतामध्ये शेत जमीन जी आहे त्याच्यामध्ये ढोपरवर चिखल आणि त्याच्यावरती पाणी होतं शेतकरी धाय मोकलून रडत होते आणि एकूण सगळे चित्र पाहिल्यानंतर साहजिकच आहे शेतकऱ्यांनी मला मी गेल्यानंतर आपुलकीने माझ्याशी बोलले हक्काने माझ्याशी बोलले आणि तुम्ही जशी आमची कर्जमाफी केली तशी आता कर्जमाफी या सरकारला करायला भाग पडा हे ते आवर्जून आणि असे आक्रोश करून सांगत होते आता हीच खरी वेळ आहे की या शेतकऱ्याला या कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढायला पाहिजे जी काही मदत जाहीर केली या सरकारने ती खूपच तुटपुंजी आहे याच कारण एखाद्या वेळेला शेती उद्ध्वस्त झाली तर ता त्याला एक नुकसान भरपाई दिली तर तो एक सीजन तो कसा तरी शेतकरी तग धरू शकतो मात्र यावेळेला शेत जमीनच खरडून गेलेली आहे आजूबाजूनी वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे त्या शेतामध्ये घुसलं आणि अख्खं म्हणजे जमीन खरडून ज्याला गेली म्हणतात तो शब्द तिथे गेल्यानंतर कळतं नेमकं काय आहे वरचं पीक तर गेलं जमिनीवरची ती माती गेली आणि अक्षरशः तिथले दगड आणि गोटे मुरूम हे सगळं वर आलेलं आहे ती जमीन सावरायची झाली परत जर का पीक घेण्या योग्य करायची झाली तर किमान तीन ते पाच वर्ष लागतील असं शेतकऱ्यांनी मला सांगितलं आता ही जर का वस्तुस्थिती आहे तर शेतकऱ्याला आता जी काही सरकारने मदत जाहीर केलेली आहे ती मदत जर का पाहिली हो हो हो, हे हो तरस्था तर हेक्टरी मदत किती होते सात आठ हजार अशी काहीतरी होत असेल किंवा पण आता ती जमीन साफ करायला साधारणतः सहा सात हजार रुपये एकरला खर्च येणार आहे देका देका आता साफसूप करायला आणि <coughs> साफसूप करायला करा म्हणतोय त्याच्यानंतर मग त्याची माती टाकायची आणि ती कसल्या योग्य करायची याला खूप मेहनत लागणार पैसे लागणार आणि त्याच्यानंतर तो शेतकरी पुन्हा एकदा पीक काढायला लागेल पण दोन तीन वर्ष ही याच्यात जात असल्यानंतर आता जे शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे तो शेतकरी कर्ज फेडणार कसा ज्या विद्यार्थ्यांची ज्या मुलाबाळांची पुस्तकं वया वाहून गेलेली आहेत म्हणजे शेतकऱ्यांनी कोणत्याही शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाला शाळेत सोडायला इलेक्ट्रॉनिक व्हेकल घेतला असं माझ्या वाचण्यात आलेलं नाही तो इलेक्ट्रॉनिक व्हेकल तर सोडा त्यांच्या मुलाची जी काही वया पुस्तकं वाहून गेलेली आहेत ती सुद्धा कशी घ्यायची या चिंतेमध्ये आहे आणि मग रोज कुठे ना कुठेतरी आत्महत्यांच्या बातम्या येतात मी जेव्हा फिरत होतो तेव्हा एका घरात गेलो आणि ते खरंच तिथलं वातावरण बघून मन सुन्न झालं ती बातमी आपणही वाचली असाल आपल्याच माध्यमातून आम्ही सुद्धा ती बातमी पाहिली वाचली एकतीस वर्षाच्या एका पोराने आत्महत्या केली एकतीस वर्षाचं पोर आणि त्याला जे ते पंधरा दिवसाचा बाय एक मोठी ती आपण ज्याला म्हणतो ना जॉईंट फॅमिली तशी ती सगळी असं एक मोठं कुटुंब होतं हा कर्जा करू पोरगा डोक्यावरती हे सगळं कर्जाचं ओझ त्यांना विचारलं मी कर्ज किती तर दोन लाखाचं कर्ज आता ही जी काही त्यांची थट्टा चाललेली आहे भले मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला असेल पण माझ्याकडे कागद आहे की गेल्या दोन तीन वर्षातली जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची जाहीर केलेली मदत अजूनही शेतकऱ्यापर्यंत पोचलेली नाही अजूनही पोचलेली नाहीये त्याच्यानंतर दोन हजार सतराच्या कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा आहे त्याच्यानंतर आमचं सरकार आलं मी कर्जमुक्ती केली कालबद्ध पद्धतीने कर्जमुक्ती केली त्याच्यातले पैसे त्यांना मिळाले देखील आणि इतरही वेळेला ज्या ज्या वेळेला संकट आलं आम्ही पंचांग काढून नाही बसलो जे आत्ता मुख्यमंत्री म्हणतात मला याच्यात राजकारण आणायचं नाही पण जर का केवळ शेतकऱ्यांना न्याय त्यांचा मिळून द्या त्यांना मदत करा असं बोललं याच्यात जर का मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल मग जरूर ते राजकारण त्यांनी समजावं याचं कारण आपणही बघितलं असाल की मुख्यमंत्री तिथे गेल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मदत नेमकी करी आणि किती करणार एवढं विचारल्यानंतर त्या बाबा राजकारण करू नको आणि त्याच्या मागे पोलीस लागले मग ही कुठली लोकशाही आहे कुठलं सरकार आहे कशासाठी तुम्ही राज्य करताय ही विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानी करता मंजूर करण्यात आलेल्या निधीची यादी आहे आणि ती साधारणतः अवेळी पाऊस पासून ढगाळ वातावरण सततचा पाऊस सतत धार द्यायला म्हणतो अतिवृष्टीमध्ये आहे चक्रीवादळ आहे हे, हे साधारणतः पासून मार्च पासून गेल्या काही वर्षातली आहे की चौदा हजार कोटी तेरा हजार काही आठशे काहीतरी कोटी म्हणजे साधारणतः चौदा हजार कोटीची जाहीर झालेली रक्कम अजून त्याच्या हातात मिळालेली नाही आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की या शेतकऱ्याला सरसकट कर्ज मुक्त केलं पाहिजे आणि त्याचबरोबरीने ज्याप्रमाणे पंजाबमध्ये मी ऐकलं की तिथे हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला त्यांनी कालबद्ध कार्यक्रम ठरवून जाहीर केलेले आहेत याला म्हणतात सरकार तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक आहे ना पंजाब पंजाबमध्ये सोळाशे आणि हिमाचलला पंधराशे कोटीची मदत पंतप्रधानांनी केली अजूनही आपल्याकडे केलेली नाही आहे पण पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी जसं हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर केलेले तसंच महाराष्ट्रातल्या सुद्धा सरकारने डबल इंजिन आहे ना आणखीन त्याला एक डबडं लागलेलं आहे डबल इंजिन आणि किती किती त्याला डबे लागले त्याची कल्पना नाहीये परत वरचं एक मोठं आहे इंजिन त्यांची मदत घ्या कालच मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले आणि महाराष्ट्राच्या परिस्थितीबद्दल चर्चा केली आता चर्चा म्हणजे नेमकं काय केलं दिसतंय समोरच्या चर्चा काय करताय आणि मग दयावान पंतप्रधानांनी सांगितलं हो हो? पंत पंत की तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवा कसला प्रस्ताव समोर तुमच्या आज केवळ महाराष्ट्र मध्ये निवडणुका नाही आहेत म्हणून पंतप्रधान आहेत म्हणून पंतप्रधानांनी बिहारमध्ये आत्ताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथल्या महिलांची मतं मिळवण्यासाठी दहा दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात केंद्राकडने टाकलेले आहेत पंच्याहत्तर लाख महिला पंच्याहत्तर लाख महिला म्हणजे तुमची मतचोरी पकडली गेल्यानंतर तुम्ही काय बिहार खरेदी करायला निघालात बिहार तुम्हाला काय खरेदी विक्रीची गोष्ट वाटली आणि अजूनही आमच्या लक्षात आहे की पाच सात वर्षापूर्वी सा बिहारच्याच निवडणुकांमध्ये याच पंतप्रधानांनी जवळपास सव्वा लाख कोटीची मदत तिकडे जाहीर केली होती ती मदत मिळाली की नाही मिळाली मला कल्पना नाही बिहारला मदत केल्यामुळे किंवा मदत करत असल्यामुळे आमच्यात पोटदुखी नाही आहे पण ज्या महाराष्ट्राने तुम्हाला तुमच्या मते भरभरून मतदान केलं तो महाराष्ट्र त्या महाराष्ट्रातला शेतकरी आज संकटात असताना तुम्ही प्रस्तावाची वाट बघताय हे हे सरकार आहे कुचकामी सरकार आहे आणि म्हणून अजूनही आम्ही याच्यात राजकारणात आणत नाही आज मी मुख्यमंत्र्यांना असं म्हणा शेतकऱ्यांच्या होती हात जोडून विनंती करतोय की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि तुम्ही शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे तात्काळ जाहीर करून कालबद्ध स्वरूपामध्ये त्याचं वाटप करा बँकांच्या नोटीसी ज्या सरकार शेतकऱ्याला जात आहेत त्या पहिल्या नोटीसी थांबवा आणि त्या कर्जाची जबाबदारी ज्याप्रमाणे हे सुद्धा मी मध्ये वाचलं होतं की काही साखर कारखानदार आहेत त्यांच्याकडे ज्याची थकबाकी थक आहे त्या थकबाकीदार सा, साखर कारखानदारांच्या कर्जासाठी सरकार जसं थक हमी देतं स्वतः सरकार हमी राहतं आत्ताच मला वाटतं काही हजार कोटींची त्यांनी थक हमी दिली म्हणजे तुम्ही सर कर्ज बुडवलं तर कर्ज बुडवलं तर सरकार जबाबदारी घेईल तशीच हमी या गोरगरीब शेतकऱ्याच्या कर्जाची आता सरकारने घ्यायला पाहिजे शेतकरी जेव्हा कर्ज मागायला जातो तेव्हा त्याला सगळं काही गहाण टाकावं लागतं अगदी बायकोचं मंगळसूत्र जे मोदी सांगत होते की तुमचं मंगळसूत्र चोरून दुसऱ्या कोणाला देतील त्या शेतकऱ्याच्या मंगळ मंगळसूत्राची किंमत आता या सरकारला किती आहे हे आम्हाला कळेल आणि म्हणून ही या दोन मागण्या आम्ही महत्वाच्या करतो पीएम केअर फंड मागणी केली होती त्यातनं पैसा द्यावा तर पीएम केअर फंड संदर्भात काल मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देताना म्हणते की कोरोनासाठी जे पैसे होते ते खर्च केले नाही आणि ना त्यामुळे ना कॅप म्हणते की कोरोनासाठी जे पैसे होते आणि ते देता येणार नाही मला आता एका गोष्टीवरती दाढ विश्वास बसलेला आहे की भाजपला प्रशासन चालवता येत नाही ना केंद्र सरकार म्हणून त्यांना प्रशासन चालवता येतं ना राज्य सरकार म्हणून प्रशासन चालवता येतं भाजप आणि प्रशासन यांचा दुरान्वयाने संबंध नाही याचं कारण असं मी याच्यामध्ये अजूनही म्हणतोय की राजकारण आणू इच्छित नाही पण ज्याप्रमाणे भाजपच्या उत्तर प्रदेशच्या सरकारने गंगेमध्ये जिथे कुंभमेळा केला ज्या कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यानंतर सगळी पाप धुतली जातात अशी एक धारणा आहे त्या गंगेमध्ये यांनी तिथे मृत्युमुखी पडलेल्या करोनाग्रस्त जी काही शव होती मृतदेह होती ती सोडून दिली होती गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे तुम्ही पहिले हे जाहीर करा एक तर पंतप्रधान मदत निधी जसं निधी मुख्यमंत्री निधीची माहिती तुम्हाला आहे मी तुमच्याशी बोलायला तयार आहे मुख्यमंत्री निधीतनं कदाचित या म्हणून मी म्हटलं ना भाजपला माहिती नाही प्रशासनाचा त्यांचा संबंध नाही तेव्हा कोविड केअर सेंटर्स ही संपूर्ण देशात महाराष्ट्रात जेवढी उभारली गेली ती कशी उभारली गेली लसीकरण केंद्र ही एक ते दोन होती ती सहाशेच्या वरती आम्ही केली रुग्णशय्या वाढवल्या ऑक्सिजनचे प्लांट टाकले हे सगळे हे त्यावेळेला आम्ही केलंच ना पण त्याही परिस्थितीत आम्ही कर्जमुक्ती केली होती हे ते, ते विसर त्यांनी विसरता नये पंतप्रधानांनी स्वतःलाच स्वतःच्याच रिकाम्या थाळ्या बडवायला सांगितल्या होत्या त्यावेळेला आम्ही जनतेला पाच रुपयात शिवभोजन दिलं होतं हे मुख्यमंत्र्यांनी विसरता कामा नये आणि मला असं वाटतं की या विषयावरती आपण जरूर बोलू शकतो मात्र आता ताबडतोब पंतप्रधान मदत निधी जो आहे त्याच्याबद्दल कोणालाच माहिती नाही त्याच्यात लाखो करोड रुपये तुम्ही पैसा कुठून आणायचा हा प्रश्न विचारता तुम्ही म्हणजे ते म्हणून मी त्याला उत्तर दिलं की प्राईम मिनिस्टर केअर फंड काय पीएम केअर जो काय फंड आहे त्यातून हजारो कोटी एक आता पंतप्रधान येत आहेत परवा त्यांनी किमान महाराष्ट्राला पन्नास हजार कोटी रुपये जाहीर केले तर महाराष्ट्रावरचं कारण केवळ मराठवाडा नाही महाराष्ट्रवरचं संकट बऱ्यापैकी दूर होऊ शकतं नाहीतर मग पीएम कोणाची पी केअर घेत आहेत केअर म्हणजे कोणाची केअर आत्ताच ते ना बाकी करोना काळातलं काढायचं असेल ना उन्ह माझी तयारी आहे तुम्ही काय केलं आम्ही काय केलं याच्यावरती चर्चा होऊ शकते पण दरवेळेला आंगलट आल्यानंतर फाटाफोड्याची मुख्यमंत्र्यांची जी काही सवय आहे त्याच्यात मी त्या सापड्यात मी अडकणार नाही आता पहिलं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा आणि त्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे मदत करा ही ही आमची मागणी मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांनी सांगितल्यानंतर हा एक विशेष निधी करण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना परवानगी मिळाली आणि त्यात आणखी एक सांगतो त्यात नाही ऐका त्यात एक सांगतो त्या समजा सहाशे कोटी जमले असतील त्याच्यात त्याच्यात एक एक मिनिट त्याच्यामध्ये भाजपच्या सगळ्या आमदार खासदारांनी सगळे पैसे हे पीएम केअर फंडात दिले होते त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल बोलण्याचा अधिकारच नाहीये तुम्ही पुढे बोला आता एक दुसरा विषय आणखीन असा आहे की परत एकदा हिंदुस्थान आणि पाकिस्तानीचा सामना येत्या रविवारी होतोय म्हणजे उद्या हा निर्लज्जपणाचा कळस झाला बेशर्मीचा कळस झालेला आहे एका बाजूला आपल्या सैन्यासाठी सोलारचे टेंट बांधून देणारी टेक्नॉलॉजी देणाऱ्या सोनम वांगचूक यांना देशद्रोही ठरवलं जातं त्यांना अटक केली जाते रासुखाखाली अटक केली जाते आणि जो देश आपल्या देशामध्ये आतंकवादी घुसवतोय म्हणजे खरे अतिरेकी ज्यांना जे घुसवत आहेत त्यांच्याबरोबर हे क्रिकेट आहेत हे यांचं देशभक्तीचं ढोंग आहे आणि म्हणून मी तुमच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतोय की गेले दोन सामने दुसरा सामना तर कधी झालं कोणालाच कळलेलं नाही आहे उद्याच्या सामन्यावरती सुद्धा सगळ्यांनी माझ्या मते जे जे देशभक्त आहेत त्यांनी बहिष्कार टाकावा त्याचप्रमाणे जे प्रायोजक आहेत जाहिरातदार आहेत त्यांना सुद्धा सांगतो की अरे तुम्हीसुद्धा क्रिकेटली देशभक्ती जरा दाखवा तुमची उत्पादनं ही आपल्या देशात होतात तुमच्या उत्पादनासाठी सगळ्यात मोठी बाजारपेठ ही आपला देश आहे त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा देशाचा जो शत्रू आहे त्याच्याबरोबर खेळण्याच्या सामन्यामध्ये कुठेही स्पॉन्सरशिप देऊ नका हे मी त्या प्रायोजकांना सुद्धा आवाहन करतोय मुख्यमंत्री होता पुन्हा भेटू उद्घाटना होता ठीक आहे त्याच्याबद्दल मी नंतर बोले आता माझ्या समोर प्रश्न हा हे दोन प्रश्न आहेत एक तर माझा महाराष्ट्र म्हणजे आपला महाराष्ट्र त्या महाराष्ट्रातला शेतकरी आणि नुसता शेतकरीच नव्हे तर एका घरात मी गेलो तर आपण बघितलं असाल एक गाडीत बसताना एक महिला गरीब महिला होती ती म्हणाली साहेब माझ्या घरात आज सुद्धा पाणी आहे आमच्या गरीबाच्या घरात कोणी येत नाही तुम्ही येऊन बघा मी जाऊन बघितलं आणि ती लहान पोर होती तिकडे तिचं नाव परी आणि मला खरंच मन हेलावून गेलं की सगळं उद्ध्वस्त झालं असताना सुद्धा त्या घरात गेल्यानंतर तिथल्या महिला लगबग इथे सांगत होत्या की अरे ओवाळणी करा म्हटलं ताई ओवाळणी करू नका जेव्हा तुमचं सगळं व्यवस्थित होईल तेव्हा मी नक्की येईन आता माझी आणखीन एक मागणी अशी आहे की अशी जी काही घरं आहेत ज्याच्यात काहीच नाही तर भिंती तर तेम भिंती आणि वरती पत्रे आहेत अशी काही घरं वाहून गेले आहेत तुमची प्रधानमंत्री आवास योजना ही काय आहे नेमकं भानगड या अशा घरांना कच्ची घरं जी आहेत त्या घरांना तुम्ही पक्की घरं द्या ना पक्की घरं का देत नाहीत प्रधानमंत्री आवास योजना तिकडे पाहिजे इकडे शहरामध्ये ती घरं बांधून काय उपयोग नाही शहरामध्ये घरं बांधली जातात ती घरं बांधणारी यंत्रणा वेगळी आहेच पण गोरगरीब ज्याप्रमाणे ज्या घरात राहतोय तुम्हाला एक आठवत असेल की जो आपल्याकडे लातूरचा भूकंप झाला होता तिकडे घरं पडली होती कारण ती मातीची घरं आहेत सगळी तर तिथे पक्की घरं द्या त्याला काम करा ना प्रशासन म्हणून मी म्हणतोय परत परत की भाजपला सरकार चालवता येत नाही याच्यावरती आता माझा अंधविश्वास नाही तर डोळस विश्वास आहे काळात महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेता नाही विधानसभेत विधान परिषदेत अशा वेळेस कारण विरोधी पक्ष नेता हा सभागृहात आवाज बनतो जनतेचा मी काही राज्यपाल किंवा विधानसभा अध्यक्षांकडे जाऊन काय उपयोग होणार आहे का हा त्यांचा भित्रेपणा आहे विरोधी पक्षनेता न देणं हा सत्ताधारी पक्षाचा भित्रेपणा आहे हा घाबरटपणा आणि फेकडपणा आहे मी तर असं म्हणतो की महाराष्ट्रावरती जे संकट आलेलं आहे त्याच्यावरती चला आम्ही राजकारण बाजूला ठेवायला तयार आहोत आम्ही तुमच्या बरोबर सोबत येतो तुम्ही खास अधिवेशन बोलवा विधिमंडळाचं त्याच्यामध्ये चर्चा करू आणि सर्वानुमते महाराष्ट्राला कशी मदत करायची सगळे मिळून केंद्र सरकारकडे जाऊ आणि महाराष्ट्राला मदत करू विशेष अधिवेशन बोलवा आम्ही देतो सहकार्य तुम्हाला मी केवळ विरोधाला विरोध करत नाहीये पण जेव्हा सरकार म्हणून आपली जबाबदारी झटकू पाहत तेव्हा मात्र मला नक्की राग आल्याशिवाय राहत नाही ओला दुष्काळ असताना एकीकडे एक एक हिंगोली जिल्हा प्रमुख जे आहेत शिंदे गटाचे त्यांनी कौतमी पाटील आणि माधुरी पवारचा डान्सचा कार्यक्रम आहे त्यांचा असल्याचा दुष्काळ याच्यात दिसतो मला जास्त शिवसेनेच्या दसरा मेळावा काय राज्यात पावसाचा आणि मुंबईतही पाऊस होतोय शिवतीर्थावर शिवतीर्थावरती हा दसरा मेळावा होईल आणि मला वाटतं सकाळी संजय राऊत बोललेले आहेत की जर शेतकरी आणि सगळे त्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय तर आम्ही महाराष्ट्राचे प्रश्न उचलण्यासाठी एखाद दोन तास चिखलामध्ये जर का आलो तर फरक काय पडतोय कारण शेवटी जे तुम्ही आता म्हणालात की विरोधी पक्षनेता हे पद अजूनही हे भेद भेदरट सरकार हे भेदरट सरकार आहे घाबरट सरकार आहे पाशवी बहुमत असलं तर यांच्यामध्ये टोळक्यांचं टोळ्यांचं सरकार आहे ते घाबरते विरोधी पक्षनेते द्यायला आणि त्याच्यासाठी जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी मी शिवाजी पार्कलाच दसरा मेळावा घेण्याचं ठरवलेलं

हमारे जिला प्रमुख अन्य सारे कार्यकर्ता भी थे और आ, मेरे हाथ में तो कुछ नहीं है आज तो मेरे हाथ में सत्ता नहीं है लेकिन जितने काश्तकार मुझे मिले रो रहे थे रो क्योंकि उनका जीवन ध्वस्त हो गया है सिर्फ खेती का नुकसान नहीं हुआ है उनका पूरा घर दार कुछ नहीं रहा बाकी तो ऐसी स्थिति में अगर हम कुछ मांग करें मांग करने की आवश्यकता नहीं होनी चाहिए सरकार ने अपने आप कुछ चीजें महोदय है और सब स्थिति देखने के बाद हमने दो मांग की है एक तो जिस तरीके से जब मैं चीफ मिनिस्टर था मैंने पूरे काश्तकारों का कर्जा माफ किया था तो आज स्थिति उससे भी बुरी है खराब हुई है और हम चाहते हैं हम मांग करते हैं कि तत्काल महाराष्ट्र के जितने सारे काश्तकार है उनका कर्जा माफ करना चाहिए माफ होना चाहिए साथ ही साथ खेती का जो नुकसान हुआ है जो उन्होंने मदद जाहिर की है वो बहुत ही कम है और इसलिए पर हेक्टर जिस तरीके से पंजाब ने किया किया है पचास हजार रुपया पर हेक्टर तुरंत दे दे ये दो हमारी मांग है सर मुख्यमंत्री का बयान आया उन्होंने कहा कि कोरोना के समय पीएम केयर फंड का इस्तेमाल नहीं हुआ और इसीलिए अब राज्य सरकार उसका उपयोग नहीं कर पा रही मुझे दया आती है मुख्यमंत्री जी की स्थिति पर और मेरा तो अब विश्वास है कि भारतीय जनता पार्टी और प्रशासन का कुछ भी संबंध नहीं है इन लोगों को सरकार चलानी नहीं आती है ना ही केंद्र की सरकार वो चला सकते हैं ना ही राज्य की सरकार कोरोना के समय में जिस तरीके से उत्तर प्रदेश में जहां पर कुंभ मेला हुआ था और माना जाता है कि गंगा माता गंगा हमारी पवित्र नदी है जिसमें अगर स्नान करते हैं तो पवित्र हो जाते हैं ऐसी हमारी मान्यता है उसी गंगा में उन्होंने जितने सारे मृत्यु हुए थे कोरोना के समय में उसकी सारी लाशें वहां ऐसी छोड़ दी थी क्या ये प्रशासन है गुजरात में जिस तरीके से सार्वजनिक मतलब तो पूरे मैदान में चित्र जल रही थी वो चित्र अपने महाराष्ट्र में नहीं देखा और महाराष्ट्र में जितने महाराष्ट्र में काम हुआ था कोविड केयर सेंटर्स, फिर जो टीका उन्होंने टीका महोत्सव भी किया था टीका महोत्सव करो ये महोत्सव करो कोरोना महोत्सव करो खाली थाली हमने बजाने के लिए नहीं दी थी हमने शिव भोजन पूरा भोजन पांच रुपए में गरीब लोगों के लिए उपलब्ध करके दिया था दवाइयों की हमने सब पूरी दवा थी वैक्सीन कोविड केयर सेंटर जितना काम कोविड के समय में महाराष्ट्र की सरकार ने किया था मैंने मुझे, मुझे नहीं पता कि अन्य राज्यों में खास करके जितना भारतीय जनता पार्टी की सरकार जहां भी है वहां काम हुआ था खैर मैं अब उस विषय में नहीं जाना चाहता पहले पीएम केयर फंड जो है उससे पैसा ले लो और मेरे काश्तकारों को दे लो सर, तो तो पार भी। तो क्रिकेट का जो तो बात तो क्रिकेट पर जिस तरीके से हम बात कर रहे हैं बहुत ही दुर्भाग्य की बात है हमने तो हमें ऐसे लगा था जब मोदी जी प्राइम मिनिस्टर नहीं बने थे तो वो रजत शर्मा की एक क्या इंटरव्यू में उन्होंने कहा था कि उनको पाकिस्तान को उन्हीं की भाषा में जवाब देना चाहिए पाकिस्तान आके मार के जाता है और हम अमेरिका के पास जाते देखो उन्होंने मारा उन्होंने मारा उन जैसे तो वैसा और एक लगा था कि अरे कुछ तो है लेकिन अब जिस तरीके से व्यवहार हो रहा है मतलब वांगचुक जिन्होंने अपने जितनी फौज है वहां तो आपने देखा होगा कि जो एनवायरमेंट ठंड होती है तो बहुत ही कड़ी ठंड होती है और वहां रहना मुश्किल होता है ना बिजली का पता है ना पानी की कोई कुछ व्यवस्था है और ऐसी स्थिति में उन्होंने एक टेक्नोलॉजी डेवलप की है सोलर टेंट मतलब जो वांगचुक अपने फौज के लिए इतना काम कर रहे हैं उनको अपने देशद्रोही ठहराया उन, और उनको रासुका के अंदर अरेस्ट किया और जो देश पाकिस्तान हमारे देश में आतंकवाद फैला रहा है उनके साथ आप क्रिकेट खेल रहे हैं कौन सी देशभक्ति आपकी और मैं आपके माध्यम से सारे देशभक्तों को आवाहन मतलब विनती कर रहा हूं पिछले दो मैच में जैसे आपने बहिष्कार किया था वैसे कल के मैच का बहिष्कार करें और खास करके कर जितने सारे स्पॉन्सरर्स हैं उनको भी कहता हूँ कि अरे कुछ तो अपने देश के देश के लोग हैं उनकी कदर करो आपका पूरा व्यवहार अपने देश में होता है आपके आपका जो माल है आप जितने सारे प्रोडक्ट्स हैं मार्केट अपने देश में है और देश के लिए आप कल की जो मैच होने जा रहे उसका समर्थन ना करें और उसका उसके लिए स्पॉन्सरशिप ना दें ये मेरे उनके उनसे तो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ・はい。